नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्याविरोधात भूमिका घेऊन संघटनेची हानी केल्याचा आरोप रविकांत तुपकर यांच्यावर करण्यात आली. याच्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान संघटनेच्या या निर्णयानंतर रविकांत तुपकर यांचं एक ट्विट करत असून सध्या त्या ट्विटचे राजकीय वर्तुळात चर्चाचे उधाण उडाले आहे. अशातच रविकांत तुपकर यांच्यावर पक्षविरोधी कारवाई करण्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. तर रविकांत तुपकर पक्षनेतृत्वावर टीका करत असून आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि त्यांचा आता काहीही संबंध राहणार नसल्याचं संघटनेने प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांना सांगितले. दरम्यान त्यांच्यावर या कारवाईनंतर रविकांत तुपकर यांनी एक ट्विट केले आहे. यात त्यांनी संक्रमण होण्याचं त्यांनी त्यांची खूण ओळखतो पावसाला ओळखून असं त्यांनी सांगितलं आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या स्वस्थ पालक समितीची बैठक सोमवारी पुण्यात आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीला ज्येष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत तुपकर यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष जालिंदर पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत तुपकर यांनी पक्षाच्या वतीने लढवत अपेक्षित होते, तरीही ते अपक्ष म्हणून लढले तरीही स्वाभिमानीचे एक कार्यकर्ते म्हणून शेट्टी यांचा पाठिंबा दिला होता. त्यानंतरही तुपकर यांनी शेट्टी यांच्यावर टीका करत सुरुवात केली. ते मागील 3 पाऊस परिषदेसह अन्य कोणीही कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले नाहीत. तुपकर सातत्याने पक्षविरोधी कृत्ये करत आहे आणि राजू शेट्टी यांच्या विरोधात वक्तव्य करत आहे. त्यामुळे स्वस्थ पालक समितीसमोर उपस्थित राहून आपल्या म्हणून मांडणीची नोटीस काढली होती, पण ते स्वस्थ पालक समितीसमोर हजर राहिले नाहीत. त्याचे परस्पर विरोध विधानसभा विदर्भात 6 जागा लढवण्यासाठी घोषणा देखील केली. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.